दिगंबर आगवणे एकट्याशी तुमची दुश्मनी होती ना? त्यांच्या पत्नीचा तुमचं तुमचं काय दोष? माझा ह्या सगळ्यात काय दोष? त्या दोन मुलींनी जी आत्महत्येचा प्रयत्न केला त्यांचा काय दोष? उपचारा वाचून त्यांचे वडील वारले. अशा माणसाचे ज्याने कोरोना काळामध्ये किती जणांचे तरी प्राण वाचवलेत, अशा माणसाचे ज्यांनी दोन हजार चौदाला इलेक्शन लढवले, एकोणीसला इलेक्शन लढवले आणि दोन हजार चोवीसला पण इलेक्शन लढवले, म्हणजे अशा माणसाची जर ही अशी गत करत असतील तरी खूप म्हणजे खूप अवघड आहे. म्हणजे आमच्या घरच्यांनी काय विचार करायचे, त्यांनी कुठवर दम धरायचा? आमच्या घरचे विचार, कधी येणार आहे तू परत, आम्हालाच माहिती नसायचं कधी येणार आहे. पोलीस स्टेशनला गेला तर नवीन काय होतंय का म्हणून तिथं जायची आम्हाला भीती. की तिथं गेलं आणि सापळा रचला तर बरं रचला ह्यांनी सापळा. जेव्हा हायकोर्टाने आदेश केले होते तुम्ही जबाबासाठी पोलीस स्टेशनला इन्व्हेस्टिगेशनसाठी जावा, तेव्हा आम्हाला समजलं की तुम्ही जर तिथे गेला तर तुम्हाला नवीन गुन्ह्यामध्ये नोंद करून घेणार आहे, वर्ग करून घेणार आहेत. मग असं असताना कसं दिगंबर आगवणे तरी बाहेर येणार? आम्ही कसं स्वतःला निर्दोष साबित करणार? म्हणजे आज काही दिसतं, आम आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तरी आमचं मरण, कायद्याचं तर आम्हाला पालन करावे लागते. आम्हाला पोलीस स्टेशन कोर्टाने सांगितले म्हणजे पोलीस स्टेशनला जाणं भाग आहे. आम्ही गेलो तरी आमचं मरण, म्हणजे गेलं तरी नवीन गुन्हा नोंद करून वर्ग करून घेणार, आणि नाही गेलं तर कोर्टाचा अवमान केलाय म्हणून हे एक रेफरन्स राहणार की ह्यांना बेल नका देऊ, बघा हे अवमान करत.
तर घर माझं जप्त केलं आहे त्यांनी. मी तीन वर्ष झाले आज नंदीवाल्यासारखं, म्हणजे एखाद्या ह्याच्यासारखं गबाळ बा माझं आत्ता गाडीत बघितलं तर माझं सगळं सामान बरोबर आहे. तसंच सगळीकडे घे घेऊन बरोबर घेऊन फिरायचं. ती आज कुठं रा कुठं जायचं कुठं नाही हे माझी मला प्रश्न पडतो.
मंडळी नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी सध्या फलटणमध्ये आहे. आज ज्या तरुण महिला डॉक्टरने फलटण येथे आत्महत्या केली होती याच्या निषेधार्थ या ठिकाणी मोर्चा आहे. यामध्ये जे या प्रकरणामध्ये रणजितसिंह निंबाळकरांचं नाव देखील आलं होतं आणि त्यांचं नाव आल्यानंतर इतरही त्यांचे प्रकरणं जे आहेत ते बाहेर आले. त्यामध्ये दिगंबर आगवणे यांचं प्रकरण असेल, त्याचबरोबर इतरही प्रकरणं. माझ्यासोबत आता दिगंबर आगवणे यांच्या पत्नी आहेत. ताई, या प्रकरणामध्ये दिगंबर आगवणे यांना सुद्धा तुमच्यावर देखील अशाच प्रकारचा दबाव देखील आला होता, तुम्ही सांगितलं होतं. नेमकं काय प्रकरण होतं?
दोन हजार बावीस सालापासून आम्ही हा संघर्ष न्यायालयीन लढा लढत आहे आणि ह्या संघर्षाला सामोरे जात आहे.
हम्म, हम्म,
माझ्या मिस्टरांची आणि रणजितसिंह निंबाळकरांची मैत्री होती.
हम्म,
एवढे घनिष्ठ संबंध होते की दोघं एकमेका म्हणजे दोन हजार वीसपर्यंत एकत्र होते आणि नंतर एकूण नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसला त्यांच्यावरती एक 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 एकावरती एक असे बा चोवीस एफ आर आय दाखल झाल्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
आणि ह्या दाखल होत असताना माझ्या मुलींनी नऊ बावीस बावीस दोन हजार बावीसलाच आत्महत्येचा प्रयत्न केला.
हम्म.
आणि प्रयत्न केल्यानंतर जर प्रशासनानं आत त्यांच्यावरती जर दखल घेतली असती तर आज ह्या सं पीडित महिलेला आत्महत्या करण्याची वेळ आली असती का?
हम्म,
आणि परत प्र प्रत्येक सामान्य माणसाला आणि ते अशी दिशाभूल करतात की कुटु मुंडे कुटुंबाचा आणि आगवणे कुटुंबाचा ह्या संबंधाशी काही प्रकर प्रकरणाशी काही संबंध नाही.
हम्म. हम्म,
पण आज माझ्या मुलींनी जी आत्महत्या केली त्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे सरळ सरळ, रणजितसिंह नाईक निंबाळकरां म्हणजे त्यांना जो त्रास होत होता, माझ्यावरती पण गुन्हे दाखल आहेत, मोक्का, ई डी, खंडणी, एम पी आय डी ह्यासारखे गुन्हे दाखल आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमच्या आमच्या कुटुंबाला एक दोन महिन्यातच त्यांनी सराईत गुन्हेगार ठरवलं.
हम्म.
त्यामुळं ज्या वेळेस दखल घेतली असती त्यावेळेस हे हे गुन्हे प्रशासनाने दखल घेतली असती तर आज ताई आपल्यात असत्या.
हम्म, हम्म.
म्हणून आम आमची एकच मागणी आहे की कुठंतरी न्याय भेटला पाहिजे. म्हणून आम्ही आत्ता तीन वर्षाने आम्ही माध्यमांसमोर आलेलो आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तीन वर्षा एवढा प्रशासनावरती दबाव होता की कोणही दखल म्हणजे आगवणेबरोबर बोलायला सुद्धा लोक घाबरत होते.
हम्म, हम्म, हम्म. बरं, एकीकडे जर बघायला गेलं तर बोललं जातं की हे जे पोलीस प्रशासन आहे त्यावर देखील निंबाळकरांचा दबाव असल्याचं देखील बोललं जातं. यामध्ये काय आहे सत्य? तुमच्या बाबतीत काय पोलीस प्रशासनाचा दबाव होता का?
पोलीस प्रशासनाचा दबाव म्हणजे एवढा दबाव की एफ आर आय कशा दाखल झाल्या आहेत,
हम्म.
कशा C C T V footage प्रत्येक प्रत्येक पोलीस स्टेशनचं, शहर पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशन, जिथं जिथं एफ आर आय दाखल झाले त्याचे C C T V footage काढा.
हम्म.
त्यांचीच लोकं, त्यांचेच पी ए, त्यांचे पी ए राजेश शिंदे, रोहित नागटिळे, जगदीश कदम हे कं पोलीस स्टेशनला बसूनच असायचे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस माझ्या मिस्टरांना अरेस्ट झाली त्यावेळेस ह्यांनी पूर्ण बनाव तया तयार केला होता.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेसचे नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसचं जर ग्रामीण पोलीस स्टेशनचं जर C T C C T V footage काढलं तर ह्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे गुंड बाहेर तीन बोलेरो घेऊन बाहेर उभा होते, तोंडाला कपडे तोंडाला रुमाल बांधून.
हम्म, हम्म.
आणि ज्यावेळेस मला कार्यकर्त्यांनी फोन केला की आपल्या साहेबांना आतमध्ये बसवलं आहे वहिनी आणि बाहेरून कडी लावले आणि असं असं लोक बाहेर त्यांची लोकं यायला लागलेत, त्यांची गाड्या तिथून फिरत होत्या, तर त्यावेळेस आम्ही आलो तर हे बोलेरो तीन बोलेरो अशा बाहेर लागल्या होत्या.
हम्म. हम्म, हम्म.
त्याचे C C T V footage पाहिजेत मला सगळे ह्याचे, सी डी आर पाहिजेत मला, कोणाकोणाचे, रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे, माझ्या मोबाईलचे, माझ्या मिस्टरांच्या मोबाईलचे, त्यांच्या पी ए राजेश शिंदे, रोहित नागटिळे, जगदीश कदम, मनोज कांबळे, लतीफभाई तांबोळी ह्या सगळ्यांचे सी सी डी आर पाहिजेत मोबाईलचे.
बरोबर. हम्म. हम्म. बरं ताई, एकीकडे जर बघायचं झालं तर तुमच्या कुटुंबावर अ, तुम्ही सांगता की अन्याय होत गेला. या बाबतीत जे रणजित सिंह निंबाळकर आहेत त्यांच्यासोबत कधी कॉ फोन कॉलवरून किंवा बोलणं असं बोलण्याचा तर तुम्ही प्रयत्न केला का संवाद साधण्याचा?
हे बघा, हे व्हिडिओ आहेत माझ्याकडं, आमच्यावरती गुन्हा दाखल होतोय आणि हे त्यांचे पी ए, हे स्पष्ट दिसतंय का?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, दिसतंय.
हे असं असायचं पोलीस स्टेशनला, त्यांचे हे पी ए आहेत इथं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
अशा अनेक व्हिडिओ आहेत, पुरावे आहेत माझ्याकडं.
हम्म.
आम्ही कोर्टात गेलो ना, सातारा जिल्हा सत्र न्यायालयात गेलो तरी त्यांचीच लोकं, रणजीतसिंह नाईक निंबाळकरांची लोकं.
हम्म, हम्म.
फलटणच्या पोलीस स्टेशनचं एकोणतीस ऑक्टोंबरचं C C T V footage काढा बाहेरचे, पूर्ण त्यांची लोकं आहेत.
हम्म, हम्म.
आणि एकोणतीस तारखेला माझ्यावरती मी कोर्टासमोर बसले सव्वा पाच वाजता, साडेपाच साडेसहाला मॅटर आमचा झाला आणि तिथं पोलीस स्टेशनला माझ्यावरती एन सी दाखल होते का तर आमचं बेलचं प्रकरण चालू आहे, मग बेलला अडचण आणायची कुठल्या ह्याच्यात.
हम्म. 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 हम्म.
हे आजपर्यंत आमच्याबरोबर हेच होतं गेले आणि आम्ही असं नाव घेत नाही त्यांचं, कारण आम्ही आम्ही ते भोगतोय. आणि स डॉक्टर पीडित महिलेने ते आरोपपत्रात दाखल केलेलं आहे, मग ते आरोपपत्राची चौकशी का नाही होत?
हम्म.
हे सगळ्यांना चौकशीच्या घेऱ्यात घेतलं पाहिजे.
हम्म.
म्हणून आम्ही आज आवाज उठवायला आणि पीडित महिलेला न्याय देण्यासाठी इथं आलेलो आहे.
बरं ताई, माझा दुसरा एक प्रश्न आहे. निंबाळकर हे या ठिकाणचे लोकप्रतिनिधी होते. या ठिकाणी तुमच्यावर अन्याय चालू असताना तुम्ही त्यांच्याशी असं हे थांबवा कुठेतरी असं काही बोलणं झालं होतं का? कोण?
मला दोन ते कार्यकर्ते जसे गुन्हे दाखल करत होते, मग प- फिर्यादी लगेच फोन करून सांगायचे की वहिनी आज असा असा गुन्हा दाखल होणार आहे तुमच्यावरती आणि आमच्यावर खूप प्रेशर आहे.
हम्म.
तर ती गुन्हे दाखल होत असताना दोन हजार तेरा चार दोन हजार बावीसला त्या रणजित स ज्यांनी मोक्याची केस केली ते रणजित सन रणजित धुमाळ त्यांनी तेरा चार दोन हजार बावीसला तक्रारी अर्ज दिला आणि त्याचा गुन्हा तेरा बारा दोन हजार बावीसला दाखल होतो आमच्यावर.
हम्म. हम्म.
त्याच्यात लगेच आठ दिवसात वीस तारखेला मग आय जीकडं काय मोक्का लागण्यासाठी प्रस्ताव जातो. तो प्रस्ताव तिथं त्रुटी निघतात, सरकारी वकिलाचा अभिप्राय मागितला जातो, तर त्याच्यावरती म्हणणं लो ही लोकं मांडत नाहीत, प्रशासन अजिबात म्हणणं देत नाही आणि आम्हाला मोक्का लागू होतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी रणजित निंबाळकरांना फोन केलेला की हे खोटं थांबवा, हे कुठवर चालणार आहे, आपले घनिष्ठ आपण एकत्र राजकीय आर म्हणजे घरगुती संबंध आहेत आपले, आपण थांब थांबवा दादा, मी माफी मागते.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
मी फोन केलेले आहेत त्यांना, त्यांनी माझे सी डी आर काढावेत, त्यांचे पण काढावेत.
हम्म. हम्म. हम्म.
मा मुली माझ्या मरणाच्या दारात, सासरे माझ्या मरणाच्या दारात होते त्यावेळेस. त्यांना दा लोकांवरती एवढा दबाव होता की कोणीही
बरं, तुम्ही ताई, तुम्ही ज्यावेळेस निंबाळकरांचा फोन केला की हे कुठंतरी थांबवा, त्यानंतर त्यांचं काय प्रत्युत्तर येत होतं तुम्हाला या बाबतीत?
ते म्हण ते म्हणत होते की तुम्हाला कोणतरी मदत करते, तुम्ही आम्ही आमचे तर दोन एफ आर आय दाखल म्हणजे रीतसर सव्वीस कोटी आणि एक कोटी त्यांच्यापासून पतसंस्थेचं जे की ते लोन आम्हाला भेटलंच नाही आणि स सव्वीस कोटी आमच्या कंपनीवरती खोटी बिलं मारलेली, त्याचे आर्थिक शाखेकडे आम्ही अर्ज केला होता.
हम्म.
मग शा आर्थिक शाखेने रीतसर पत्र दिलं होतं की हा गुन्हा दा गुन गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल करून घ्या म्हणून, पण तिथं काही दाखल झाला नाही म्हणून आम्ही ग कोर्टात कोर्टात गेलो आणि कोर्टात आम्ही रीतसर एकशे छप्पन तीन खाली गुन्हा दाखल झाला. मग दाखल झाल्यानंतर त्यांनी त्यानंतर त्यानंतर मग हे बंद करा.
दुसरा दुसरा प्रश्न आहे माझा, ज्यावेळेस या ठिकाणी मुख्यमंत्री आले होते संपदा मुंडे प्रकरण झाल्यावर दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी निंबाळकरांना त्यांनी क्लीन चिट दिली आणि असं म्हणलं की मला थोडा जरी संशय आला असता तर मी या कार्यक्रमाला आलो नसतो आणि यामध्ये मुद्दामून रणजीत दादांना फसवलं जाते.
राज्याच्या गृहमंत्र्यांना माझी एकच मागणी आहे की तुम्ही नाण्याची एकच बाजू बघताय, दोन्ही बाजू तपासा. आगवणे कुठं आगवणे तुम्हीच दोन हजार एकोणीसच्या प्रचारा प्रचारात आगवणे आगवण्यांसाठी आला होता, त्याच्यात तुम्ही काय म्हटलाय ते त्याचे व्हिडिओ मी दाखवते. माझ्याकडे पुरावे आहेत, तुम्ही आमचे पण पुरावे, आमच्या पण कुटुंबावरती असाच अन्याय झालेला आहे. तुमच्या नावाचा गैरवापर करून माझ्याकडे अनेक पुरावे आहेत की अशा अशा आणि आमच्यावरती एफ आर आय दाखल झाले ते सगळे संध्याकाळी आठच्या नंतर झालेले आहेत. त्याचे तुम्ही सगळी चौकशी करून तुम्ही एखाद्याला पाठीशी घाला, रीतसर चौकशी व्हावी सगळ्या ह्या प्रकरणाची, एवढीच मागणी आहे माझ्या मुख्यमंत्र्यांना.
ताई, आता तुम्ही बोलताना म्हणलात की फडणवीसांचं नाव घेऊन बऱ्याच वेळेस एक आम्हाला त्या ठिकाणी त्रास देण्यात आला, नेमकं काय फडणवीसांचं नाव घेऊन काय म्हणण्यात येत होतं?
बँक हे गुन्हे दाखल होण्याच्या अगोदरच आमच्यावरती अठरा एकोणीस केसेसचा बनाव रचला होता. रीतसर सगळं प्री प्लॅनिंगनी केलं होतं त्यांनी. जॅक्सन इन हॉटेल आहे, आता त्या हॉटेलचं नाव बदललेलं आहे सुरवडीत, तर त्या हॉटेलला सेंट्रल बँकेची अधिकारीची मीटिंग झाली आणि मीटिंग झाल्यानंतर तिथून बाहेर पडल्यानंतर त्यांच्याच कार्यकर्त्यांनी चौदा ऑगस्टला आम्हाला सांगितलं की वहिनी जॅक्सन इनला असे असे अधिकारी आणले होते आणि ते तुमच्यावरती ईडी मोक्का लावण्याच्या तयारीत आहेत, प्रॉपर्टी सगळी जप्त, जे की आम राहतं घर माझं जप्त केलं आहे त्यांनी. मी तीन वर्ष झाले आज नंदीवाल्यासारखं म्हणजे एखाद्या ह्याच्यासारखं गबाळ बा माझं आत्ता गाडीत बघितलं तर माझं सगळं सामान बरोबर आहे, तसंच सगळीकडे घे घेऊन बरोबर घेऊन फिरायचं, ती आज कुठं रा कुठं जायचं कुठं नाही हे माझी मला प्रश्न पडतो.
गेलं तर हे सर्व प्रकरणं पाहता कुठंतरी असं देखील वाटतं हे सर्व प्रकरणं प्रशासनाला सोबत घेऊनच केले जात होते.
प्रशासनाला सोबत घेऊन म्हणजे माझ्याकडे प्रत्येक शब्दाना शब्दाचा, मी जे तुमच्याशी तुम्हाला सांगत आहे माध्यमांना, त्या प्रत्येक शब्दाचा पुरावा आहे माझ्याकडं की प्रशासनाने रात्रीच्या अकरा वाजता आम्हाला व्हॉट्सॲपला म्हणजे एका गुन्ह्यात चौकशीसाठी बोलवायचं. आमचे दोन गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले, एक सव्वीस कोटीचा गुन्हा आमच्या रणजीतसिंह नाईक निंबाळकरांवरती दाखल झाला आमचा, आणि त्यांचा त्यांनी एका कार्यकर्त्याला गु दहा लाखाचा गुन्हा दाखल करायला लावला एकशे छप्पन तीन खाली, आणि सव्वीस कोटीचा गुन्हा पंधरा दिवसात बी फायनल.
आणि दहा लाखाच्या गुन्ह्याचा आणखीनही तपास चालू आहे. मग ज्या वेळेस आमच्यावरती गुन्हे दाखल होत होते त्यावेळेस ह्या दुसऱ्या तपासात एखाद्या गुन्हा रजिस्टर झाला तर त्या तपासात आम्हाला बोलवलं तर अकरा वाजता नोटीस पाठवायचे आणि कोर्टात आमचं कोणीही नसताना, वकील हजर नसताना, परत आम्ही तिथे जा पोहोचायच्या अगोदरच बी फायनल गुन्हा टा करून टाकला. म्हणजे एवढं प्रशासनावरती दबाव, त्यांच्या दबावाखालीच हे सगळं चाललेलं आहे. त्याचे काही कोर्टात पहिल्यांदा जर पहिल्यांदा आमच्यावरती गुन्हा दाखल झाला, ज्यावेळेस माझ्या मिस्टरांना अरेस्ट झाली त्यावेळेस हे आम्ही कोर्टात होतो आतमध्ये, हे त्यांचे गुंड गेटवरती उभा आहेत बघा कसे उभा आहेत.
मोबाईलचा नका दाखवू. हम्म, हम्म, हम्म.
आम्ही मा आम्ही आतमध्ये लपून म्हणजे घाबरून उभा राहिलो ते जाऊस तर.
हम्म.
म्हणजे हा प्रकार प्रत्येक टाईम प्रत्येक वेळेस झालेला आहे. मग कसं म्हणायचं की ह्याच्या त्यांचा हा म्हणजे प्रशासनावरती दबाव नाही.
बरं, आता एक दुसरा एक प्रश्न आहे.
म्हणून
आगवणे यांनी अं, जे निंबाळकर आहेत त्यांचे जे काय घोटाळे आहेत ते काढायला सुरुवात केल्यानंतर त्यांना मध्ये ख- खोट्या गुन्ह्यात फसवण्यात आलं.
त्यांचं म्हणजे दोघांचंच आर्थिक व्यवहार एकमेकाला माहिती होतं आणि रणजीतदादांचं आपली कंपनी जळाली होती, त्यांनी सव्वीस कोटीची खोटी बिलं मारली होती आणि ते इन्शुरन्स केला होता त्याचा. तर ते म्हणत होते की इन्शुरन्स घे आणि माझ्या मिस्टरांनी तो काही इन्शुरन्स घेतलेला नाही आणि इन्शुरन्स कंपनीला मेल केला. मेल केल्यानंतर त्यांनी सांग इन्शुरन्स कंपनीला सांगितलं की मला काही हे कराय इन्शुरन्स नको आहे आणि मी काय तुम्हाला बिलं पोचवू शकत नाही, कागदपत्र पोचवू शकत नाही. आणि तिथून ह्या दोघांचे वाद चालू झाले.
ताई, तुम्ही देखील आहात, तुमचं नाव काय आणि तुमच्यावर देखील अन्याय झालेला, नेमकं तुमचं प्रकरण काय होतं?
नमस्कार, माझं नाव स्नेहल रवींद्र बनसोडे. मी जयश्री आगवणे यांची भाऊजाई आहे. विषय असा झाला की दिगंबर आगवणेंना जेव्हा दिगंबर आगवणेंनी जेव्हा निंबाळकरांच्या विरोधात आवाज उठवला आणि त्यांचे जे आर्थिक व्यवहार आहेत त्याबद्दल मागणी करायला सुरुवात केली, यासोबतच रणजितसिंह निंबाळकरांनी आणखीन काही आर्थिक गैरव्यवहार केलेले आहेत ती प्रकरणं बाहेर काढायला सुरुवात केली. कारखान्याचा विषय असेल, दूषित पाणी धरणामध्ये सोडणं असेल, असे काही जे सामाजिक विषय आहेत त्यासोबत जे आर्थिक विषय आहेत त्याविषयी दिगंबर आगवणे यांनी आवाज उठवायला सुरुवात केली. त्यासाठी उपोषणही धरलं होतं. पण हे सगळं करत असताना दिगंबर आगवणेंचा आवाज दाबला जावा आणि माझ्या विरोधात आज हा उभा राहिला आहे म्हणूनसाठी, केवळ म्हणूनसाठी त्यांना खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचं षडयंत्र आखलं गेलं. नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसला दादांना अरेस्ट झाली आणि चौदा ऑगस्टला आम्हाला हा पिक्चर क्लिअर झाला होता की आत्ता आपल्या विरोधात अठरा एकोणीस केसेस होणार आहेत, आपल्याला मोक्का लागणार आहे, ईडीमध्ये अडकवलं जाणार आहे. बरं, हे सगळं आम्ही तोंडी सांगत नाही, त्याचे पुरावे आहेत आमच्याकडे की हे सगळं तेव्हा हे सगळं प्री प्लॅनिंग आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे लेटर हेडवरती बँकांना दिलेले लेटर आहेत आणि अजूनही असे पुरावे आहेत जे त्यांच्याही लक्षात नसतील की आपण काय काय केलं आहे, आपण कुठे फोन केला आहे, तो रेकॉर्ड झालेला आहे की नाही, हे सगळं म्हणजे हा खोलवर विषय आहे. हा फक्त दिगंबर आगवणे यांच्या एकट्या कुटुंबाचा विषय नाही, आता हा विषय महाराष्ट्रातल्या लेकीबाळींच्या सुरक्षिततेचा विषय ठरलेला आहे. आणि यामध्ये तुम्हाला जर समजत नसेल की महिला आहे ती बाबा आणि कॉलेज करणारी मुलगी अचानकपणे सराईत गुंड होऊ शकते, म्हणजे इतका तिचा समाजाला धोका आहे की तिच्या तिच्यावरती डायरेक्ट मोक्का लावायचा. बरं, आमच्यावरती एक केस झाले, चला बाबा एक केस झाले झाले असेल, त्यांना त्यांचा राग आहे दिगंबर आगवणेंवरती, दिगंबर आगवणेंनी त्यांच्यावर आवाज उठवला म्हणून, पण थोडा तरी विचार करायचा होता. आज जेव्हा त्यांच्यावरती येते तेव्हा ते असं म्हणतात की मलाही दोन मुली आहेत, त्यांना हळहळ वाटते या प्रकरणाची. पण जेव्हा माझ्या दोन भाच्यांनी विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, सहा सहा पंधरा पंधरा दिवस त्या ॲडमिट होत्या, तेव्हा आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो नाही. म्हणजे तिथं जरी गेलं तरी तिथं पोलीस असायची. म्हणजे इतका सगळा प्रकार घडवून आणला गेला. कसं आम्ही तीन वर्ष सफर केला असेल, काय वाटलं असेल? सर्वसामान्य कुटुंबातील मुलगी जिला समाजाला फेस करायचे, तिच्यावरती मोक्कासारखे गुन्हे नोंद होतात, कसं फेस करायचं आम्ही? बरं ठीक आहे, काही आर्थिक व्यवहार होते, आता डॉक्युमेंटली काही दाखवलं जातं की ह्या अकाउंटवर नाही ह्या अकाउंटला पैसे गेलेत. अरे हो गेलेत पैसे, पण तो व्यवहार नेमका काय होता, त्याला तुम्ही गुन्ह्यांचं स्वरूप दिले. एखाद्याचं आयुष्य या असल्या केसेसमध्ये अडकून तुम्ही जे खरे गुंड आहेत त्यांना मोकाट सोडता, जे खरे गुंड आहेत ज्यांना खरंच कायद्याने शिक्षा व्हायला पाहिजे त्यांच्यासाठी प्रोसेस आहे. आणि आमच्याबद्दल खोटं करायला आम्हाला तिथं धडपडायला लागतं कोर्टामध्ये की कसं आम्ही निर्दोष आहे. पोलीस प्रशासन सगळं ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व. बेल होणार म्हटलं की नवीन एन सी होणार हे फिक्स, काहीतरी बनाव रचलेलं जातो. बरं योगायोग कसा, आज ते म्हणतील की माझा काही संबंध नाही आगवणे प्रकरणाशी. बरं ह्यांचा फिर्यादी कुणी जरी असेल तरी वकील एकच असतो. प्रशासन याच्यामध्ये कसं काम करतं? जेव्हा रिट पिटिशन दाखल केलं जातं तेव्हा तेव्हा देशाचे माजी सरन्यायाधीश यांच्या मुलाला तिथं अपेअर केलं जातं. बरं त्यांची नेमणूक कशी होते, कुणाच्या अर्जाने होते, काय होते, म्हणजे हे सगळं संशयास्पद नाही आहे का? आज रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचे वकील कायदेशीर सल्लागार म्हणून जे समोर येतात ते मोक्यासारख्या गुन्ह्यातला फिर्यादी असणाऱ्याचे प्रायव्हेट वकील म्हणून समोर आलेले आहेत. मग हा केवळ योगायोग आहे का? न रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी फक्त दिगंबर आगवणेंच्या विरोधात केलेल्या फिर्यादींनाच फक्त न्याय देण्याचा ठेका घेतलाय का? बाकीच्या विषयावर पण बोला ना. आज दिगंबर आगवणे पुढं आलेत, त्यानिमित्ताने अनेक प्रकरणं, दुर्दैव आपलं की एक बिचारी मेली, ती कशी मेली काय मेली त्याचा तपास चालू आहे, आणि तो पण किती निक्ष निपक्षपाती होईल ना ह्याचंही काही सांगता येत नाही. आज आपल्याला म्हटलं जातं एस I T नेमले, आता एस I T नेमले असं म्हटलं जातं आणि एक पोलीस अधिकारी पुढे आणला जातो. म्हणजे याच्यावरून दिसून येतं की कसा पुढे तपास होणार आहे बाबा. आम्ही भोगले, आम्ही कोर्ट आम्ही जबा जबाबाला जेव्हा पोलीस स्टेशनला जातो ना तेव्हा आम्हाला विचारलं जातं की तुम्ही तर खंडणीसाठी फोन केला होता, मग कुठला फोन केला होता? अरे हे आम्हाला विचारणं जास्त सोपं आहे का फिर्यादीला विचारणं जास्त सोपं आहे? आम्ही फोन केला म्हटल्यानंतर त्याच्याकडे आमचा नंबर असला पाहिजे ना.
की कशावरून तुम्हाला फोन आला त्यांचा ते. म्हणजे हा काय प्रकार चालू आहे? म्हणजे आम्ही जी जो गुन्हा आम्ही केलाच नाही आहे त्याचे पुरावे आम्ही गोळा कसे करायचे? कसं निर्दोषत्व सिद्ध करायचं? दुर्दैव हे आहे की अन्याय करायला कुठलीही प्रोसेस नाही आहे, पण अन्याय खोटा आहे हे सिद्ध करायला खूप मोठी प्रोसेस आहे. कोर्टामध्ये आम्ही कोर्टाच्या समोर आहे आम्ही आणि आमच्यावरती पोलीस स्टेशनला एन सी नोंद होते. काय म्हणून की ह्यांनी फिर्यादीला दम दिला कोर्टामध्ये आला असताना. आज आम्ही तीन वर्ष झालं फलटणमध्ये फिरकत नाही का, तर असंच काहीतरी खोटं करतील. ज्या गुन्ह्यामध्ये अडक अडकवले त्याच्यामध्ये बेल घेणं आणि आपला आपला जीव जपणं हेच केलं. आजपर्यंत शांतच होतो ना, पण तुम्हाला इतकी तरी दया आली का? ज्याच्या विरोधात आपण हे करतोय त्यांचा ह्या सगळ्यामध्ये काय दोष? दिगंबर आगवणे एकट्याशी तुमची दुश्मनी होती ना, त्यांच्या पत्नीचा तुमचं तुमचं काय दोष? माझा ह्या सगळ्यात काय दोष? त्या दोन मुलींनी जी आत्महत्येचा प्रयत्न केला त्यांचा काय दोष? उपचारा वाचून त्यांचे वडील वारले. अशा माणसाचे ज्याने कोरोना काळामध्ये किती जणांचे तरी प्राण वाचवलेत, अशा माणसाचे ज्यांनी दोन हजार चौदाला इलेक्शन लढवले, एकोणीसला इलेक्शन लढवले आणि दोन हजार चोवीसला पण इलेक्शन लढवले, म्हणजे अशा माणसाची जर ही अशी गत करत असतील तरी खूप म्हणजे खूप अवघड आहे. म्हणजे आमच्या घरच्यांनी काय विचार करायचे, त्यांनी कुठवर दम धरायचा? आमच्या घरचे विचार, कधी येणार आहे तू परत, आम्हालाच माहिती नसायचं कधी येणार आहे. पोलीस स्टेशनला गेलं तर नवीन काय होतंय का म्हणून तिथं जायची आम्हाला भीती, की तिथं गेलं आणि सापळा रचला तर बरं रचलं ह्यांनी सापळा. जेव्हा हायकोर्टाने आदेश केले होते तुम्ही जबाबासाठी पोलीस स्टेशनला इन्व्हेस्टिगेशनसाठी जावा, तेव्हा आम्हाला समजलं की तुम्ही जर तिथे गेला तर तुम्हाला नवीन गुन्ह्यामध्ये नोंद करून घेणार आहेत, वर्ग करून घेणार आहेत. मग असं असताना कसं दिगंबर आगवणे तरी बाहेर येणार? आम्ही कसं स्वतःला निर्दोष साबित करणार? म्हणजे आज काही दिसतं, आम आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तरी आमचं मरण, कायद्याचं तर आम्हाला पालन करावे लागते. आम्हाला पोलीस स्टेशन कोर्टाने सांगितले म्हणजे पोलीस स्टेशनला जाणं भाग आहे. आम्ही गेलं तरी आमचं मरण, म्हणजे गेलं तरी नवीन गुन्हा नोंद करून वर्ग करून घेणार, आणि नाही गेलं तर कोर्टाचा अवमान केलाय म्हणून हे एक रेफरन्स राहणार की ह्यांना बेल नका देऊ, बघा हे अवमान करतात. आणि खोटं करायला काय हो सर, किती खोटं केले, खोटं करत करत तर इथपर्यंत आले. जे आर्थिक गुन्हे होते, जे आर्थिक व्यवहार होते त्यांना गुन्ह्याचं स्वरूप दिलं गेलंय. कोण कुणाच्या तरी मरणाने मरतो, कोण कुणाच्या तरी कर्जबाजारी झाला म्हणून आत्महत्या करतो आणि त्याला दिगंबर आगवणेंच्या ह्याच्यामध्ये अडकवलं जातं. आज बघा निसर्ग कसं, नियती नियती न्याय करते आणि त्याच्यावरती आमचा विश्वास होता की आज ना उद्या आपल्याला न्याय भेटल आणि निसर्गानेच न्याय केला. बघा कसं येतं. आज जे आमच्या विरोधात खोटं केलं तुम्ही तेच तुमच्या बाबतीत खरं म्हणून पुढं आलंय. एखादी वृत्ती इतकी पण बळावू द्यायची नसती, थोडं तरी डोक्याने, म्हणजे दहा वेळा डोक्याने चालला तरी एकदा मनाने विचार करायचा असतो की खरंच आपण करतोय ते योग्य करतोय का? ह्या प्रकरणामध्ये किती जणांना वेठीस धरलं जातं. आता आमच्याबरोबर आमची ऑफिसची मुलं होती, त्यांना सुद्धा मोक्यामध्ये अडकवले गेले. सहा म्हणजे तीन वर्षाचा मुलगा होता, बापाच्या एवढा लाडका की बापाला अरेस्ट झाल्यानंतर त्या बिचाऱ्याला अकरा महिने आतमध्ये राहावं लागलं. त्याच्या रक्ताच्या उलट्या व्हायच्या त्या मुलाच्या, बापाचा दुसरा काढून. काय वाटलं असेल त्याच्या पत्नीला? एखाद्याचा संसार बसवायला किती दिवस जातात? आज तो उद्ध्वस्त केलाय. गैर पद्धतीनं बंगल्याची जप्ती घेतले, राहतं घर जे फक्त साडेचार गुंठ तारण आहे त्याचा तेरा गुंठ्यांचा ताबा घेतलाय.
बोला.
आज फलटणमध्ये डॉक्टर महिलेची म्हणजे पीडित महिलेची आत्महत्या झाली. म्हणजे तपास अजून चालू आहे, पुढं कशा पद्धतीने तपास होतो हे बघणं निश्चितपणे आव्हानात्मक आहे आपल्या सगळ्यांसाठी. न्यायाचा आपला लढा आहे, पण आज हा लढा फक्त एकटा एकट्या डॉक्टर भगिनीचा नाही आहे, एकट्या आगवणे कुटुंबाचा नाही आहे. ह्या निमित्तानं बाहेर पडलेल्या प्रत्येक त्या आवाजाचा आज हा लढा आहे ज्यांच्यावरती खरोखर अन्याय झालेला आहे. दबून होता आजपर्यंत हा आवाज, आणि हा आवाज फक्त ह्या महिलांचा म्हणजे महाराष्ट्रभर पसरलेल्या त्या महिलांचा आहे, त्या वृत्तीचा आहे, त्या वृत्तीच्या विरोधात हा आवाज आहे ज्यांनी ही वृत्ती फोफावले. तेरा तेरा वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होतो, त्यांचे गुंड मोकाट फिरतात आणि खोट्या गुन्ह्यांमध्ये एवढ्या फास्ट प्रोसेस होते. म्हणजे तेरा तारखेला आमच्या विरोधात गुन्हा नोंद होतो, सोळा तारखेला प्रस्ताव रेडी होतो, एकवीस ता वीस तारखेला आयजींकडे पाठवला जातो, मग आयजी त्याच्यामध्ये त्रुटी काढतात आणि त्रुटींची पूर्तता आजही केली जात नाही. आणि असं असताना दिगंबर आगवणेंना, त्यांच्या फॅमिलीला आणि इतर व्यक्तींना मोका लागतो. आणि संपदा मुंडे प्रकरणात काय झालं? आज किती दिवस झाले, काय पद्धतीने चालू आहे, काय स्पीड आहे इन्व्हेस्टिगेशनचं? म्हणजे खोटं करायला किती स्पीड आहे, किती सहजासहजी केलं जातं आणि खऱ्याला न्याय मिळायला किती बोंब लावावं लागतं. दुर्दैव आहे हे, महाराष्ट्रापुढचं दुर्दैव आहे हे.
मंडळी, आपण ज्यांच्या संवाद साधल्या त्या दिगंबर आगवणे यांच्या पत्नी व त्यांच्या भाऊजाई होत्या. परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. या ठिकाणी जर बघायला गेलं तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे एकीकडे तर खोट्या गुन्ह्यात अडकवलंच जातं, परंतु ज्यावेळी बेल होणार आहे त्यावेळी कुठला तरी नवीन एखादा गुन्हा दाखल करून त्यामध्ये अडकवलं जातं. त्याचबरोबर ज्या ताई होत्या आगवणे यांच्या ज्या पत्नी होत्या त्यांनी सांगितलं की मी या ठिकाणी घरीसुद्धा जात नाही, तर मी सर्व माझा जो पसारा आहे तो मी गाडीत घेऊन फिरते, एवढे भयभीत झालेले कुटुंब आहे. मंडळी, एका संपदा मुंडेच्या या आत्महत्येनं हे प्रकरण पुढे आलंय. या ठिकाणी निंबाळकर यांची किती दहशत आहे ते तुम्हाला या दोघी जणीच्याही प्रतिक्रियाहून कळलं असेल. नक्कीच आता या दोन्ही प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.